संत जनाबाई महाराजांनी म्हणावं आणि देवाने यावं, तू ये रे बा विठ्ठला. भगवान परमात्म्याचा या ठिकाणी त्यांनी यावं आणि उशिरा जर आला तर संत जनाबाई महाराजांनी शिव्या द्याव्यात. अरे विठ्या, अरे विठ्या, मुळ मायच्या कार्ट्या, तुझी रांडरंडकी झाली. हा त्यांचा अधिकार. आपण देवाला शिव्या द्यायच्या नाही, आपला काहीच अधिकार नाही बरं. नाही तर काय काय थोडंसं जर दुःख झालं तर देवाने असं केलं, देवाने तसं केलं. देव काहीच करत नाही. भोगतो ना घडे संचिता, देव काहीच करत नसतो, कर्म आपले असतात. मग भगवंताच्या अधीन जाऊन संत जनाबाई महाराज जात्यावर दळायच्या. आता काय आहे दळायला? गिरणी. पूर्वी काय होतं? जात. आता काय आहे? गिरणी. पूर्वी होती तवली वरण शिजायला, आता काय आपण कुकर लावायला आणि ते आम्ही तर नाही वा, आम्ही म्हणूच शकत नाही. ते म्हणते kirtan बंद कर, गुपचूप घरी बस. हां, तुम्ही कसे म्हणले मग ते शिट्ट्या मोजतात? आपण कुकर लावायला आणि ते शिट्ट्या मोजायला या म्हणल्या बरं का, या आम्ही नाही. तर जुनं जुनं ते सोनं होतं, तवलीमध्ये वरण शिजायचं आणि तेव्हा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होत नव्हता वरण खाल्ल्याने. आता होतो. म्हटले कशामुळं कशामुळं? हां, पूर्वी पाटा होता, पाटा. आता काय मिक्सर. हां, तसं आपल्याकडे सगळं आहे आता. पूर्वी जातं होतं, जात्यावर दळायचे, आता जातही राहिले नाही. जातं कुठे आहे आता? गच्चीवर. बरोबर आहे का? जातं कुठे आहे? गच्चीवर. का बरं? खाली टाईल्स खराब होतात ना, खाली फरशी खराब होते ना, आणि शोभत पण नाही आता ते घरात जातं. मागच्या वर्षी एक कार्यक्रम होता 8 तारखेला, 8 मार्चला, जागतिक महिला दिन. आणि त्या ठिकाणी मला संभाजीनगरमध्ये एक जागा आहे, त्यांनी त्या मॅडमनी मला बोलवलं.
आणि प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं 8 तारखेला जागतिक महिला दिनाच्या दिवशी. असं सुंदर स्टेज होतं त्या ठिकाणी आणि त्यांनी महिला दिनानिमित्त संत जनाबाई महाराज यांचं सुंदर असं बॅनर लावलं, जे की आज लागलेले बॅनर, इथं बॅनर लावलं संत जनाबाई महाराज यांचा संसार. त्या ठिकाणी सगळं काही दिसलं मला, सगळं दिसलं. उतरंडी दिसली, वाकळ दिसली, संत जनाबाई महाराज यांच्या सगळ्या वस्तू दिसल्या गेल्याच्या नंतर. पण मला बघायचं होतं जातं. मी तर मॅडमला म्हटले, मॅडम अहो ओ मॅडम, इथं जातं कुठे जातं? त्या म्हटलं काय ताई? मी म्हटलं अहो जातं जातं. त्या माझ्या जवळ आल्या, म्हणल्या काय हो? मी म्हटलं अगं जातं जातं. ती पुन्हा मला म्हणते कसं राहतो? मी म्हटलं तू महाराष्ट्रातच राहते ना, तुला जात माहिती नाहीये, महाराष्ट्र सोडून जा, राहूच नको. म्हटले मग एवढ्या जर म्हणू लागल्या तर आणायचं की पर्समध्ये टाकून. काय पर्समध्ये टाकून? बघा बरं काय काय बोलतील महिला, काही सांगते येतं का? जातं. मी म्हटलं अहो ते पर्समध्ये टाकण्यासारखं नसतं ते. म्हटले मग काय असतं? म्हटलं दळण्या भरण्याचं काम करतं, त्याला म्हणतात जातं. ती म्हटले हो हो कसं राहतं? म्हटलं अगं गोलगोल असतं ना, अगं दळण्या भरण्याचं काम करतं. मग कसं तरी त्या ठिकाणी जातं अवेलेबल केलं आणि त्या जात्याला त्या म्हटल्या मला पुन्हा आता काय करायचं? म्हटलं उचला आणि माझ्या डोक्यात टाका. हं म्हणजे प्रश्नच राहणार नाही तुम्हाला पुन्हा. म्हटलं ताई खरं सांगा ना काय करायचं? म्हटलं फक्त हात लावा. मी म्हटलं जात्यावर बसा. म्हटलं यांचं काय भरोसा, खरंच जात्यावर बसतील या. म्हटलं जात्याच्या बाजूला बसा आणि हात लावा फक्त असं जात्याला, आणि फोटो काढा आणि आपल्याला पेपरला द्यायचं, संपला विषय. झाला जागतिक महिला दिन. त्यांनी तेच केलं. म्हणजे जुना लोप पावत चाललेला आहे, टिपिकल लाईफ आपण जगतोय. जातं गेलं. मग जात्याची ओळख संत जनाबाई महाराजांपासून की ज्यांनी सर्व भाव माझ्या भगवंताला अर्पण केला होता. सर्व भाव काया वाचा आणि मन भगवंताला अर्पण केलं, म्हणून त्यांनी सर्व भाव देवाला दिला. मग महाराज का हो, सर्व भाव जर भगवंताला अर्पण केला तर भगवंत काय करतो? म्हणजे सुखाची प्राप्ती करून देणार आहे, दुःखाची निवृत्ती करणारा माझा भगवंत आहे. दुःखाची निवृत्ती करणार आहे म्हटले, मग दुःख येणारच नाहीये म्हणजे काय होईल? अभंगाचं दुसरं चरण.
तू हा उतरील पार, तू हा उतरील पार, तो उतरील पार, तुहा उतरील पार. भवदुस्तर नदीचा, भवदुस्तर नदीचा, भवदुस्तर नदीचा, भवदुस्तर नदीचा तुहा उतरील पार, तुहा उतरील पार. भवदुस्तर नदीचा, भवदुस्तर नदीचा, भवदुस्तर नदीचा, भवदुस्तर नदीचा
भवदुस्तर नदीचा तो हा उतरील पार, तो हा उतरील पार. तो भगवंत दुःखाची निवृत्ती करून देणार आहे, म्हणले सुखाची प्राप्ती करून देणार आहे. दुःख जे काही आपल्याला संसारात होत असतं, आपली संसाराच्या मागे आपली फरफट चाललेली आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, संसाराच्या नावे किंवा संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. संसारामध्ये तापलो मी, करिता या सेवा कुटुंबाची. कुटुंबाची सेवा करता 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 कधी एकदा अटॅक येऊन मरून जातो सांगता येत नाही. म्हटले मग काय करायचं? भगवंताची शरणागती करायची, भगवंताला आपलंच करायचं, भगवंताला आपलं करायचं. त्याचे तर आपण आहोतच, पण त्याला आपलं करा ना. जीवनामध्ये त्याची शरणागती करायची, त्याला आपलं करायचं. आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी
करुणी घ्यावा, तेने बिना जीवा सुख नोहे, तेने बिना जीवा सुख नोहे, तेने बिना जीवा तेने बिना जीवा सुख नोहे, यरती माईके दुखाची जाणीती.
माईके दुखाची जनती सुख माईक दुखाची जनती, माईक दुखाची जनती.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा. मग जीवनामध्ये देवाला आपलंसं करा ना, दुसरं कुणाला कशाला करता? म्हणजे बाकी सगळे दुःख देणारे, बाकी सगळे दुःख देणारे, आणि तो एक देव आपला करून घ्या, त्याची शरणागती करा. म्हणले महाराज का हो, मार्केटमध्ये अनेक अनेक प्रकारचे देव आलेले, त्यापैकी तुमचा देव कोणता आहे? हा, अनेक अनेक देव आहेत मार्केटमध्ये आणि अनेक समाज अनेक देवांकडे व्यापक होत चाललेला आहे आणि असं विभक्त होत चाललेला आहे, दुरावत चाललेला आहे. म्हणजे अहो माझ्या देवाची क्वालिटी आहे, माझ्या देवाची क्वालिटी आहे. आणि खरंच क्वालिटी पाहिजे देवाची बरं का, नाही तर कुठंही जा, आहा, कोणत्याही देवाला स्मरण करा, नामाशिवाय पर्याय नाही. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जाशील झनी. कुठेही जा, नामाशिवाय पर्याय नाहीये. पण भगवंताचं नाम खूप सोपं आहे, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेची सद्गद जपे. आधी अगोदर जपायला सांगितलंय ते नाम भगवंताचं नाम. म्हटले त्या भगवंताचं नाम जर आपण वाचने मुखाने स्मरण केलं, गायलं, हा, तर त्या नामामुळे आपल्याला काहीही मिळतं. म्हणले काहीही म्हणल्यापेक्षा सुख मिळतं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भगवंताच्या नामामध्ये सुख आहे. म्हटले बाबा तुमचा देव असा आहे तरी कसा? म्हटले अभंगाच्या तिसऱ्या चरणातून सांगितलं.
बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत,
बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत,
बहु आहे वंत वंत तो आहे करुणावंत.
बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत.
हे नाम जा अनंत, हे नाम जा अनंत, हे नाम जा अनंत, हे नाम जा
तो हा उतरे
पार, तुहा उतरील पार.
अनंत हे नाम जा, अनंत हे नाम जा, अनंत हे नाम जा, अनंत हे नाम जा, तो हा उतरेल पार, तो हा उतरेल पार.
अनंत करुणावरून आलय आहे. तुम्ही म्हणणार अनंत नाम कसं? अनंत नामापैकी किती नाम आहेत जे रोज आपण स्मरण करतो, रोज आपण नामस्मरण करतो. श्री अनंता, मधुसूदना, पद्मनाभा, नारायणा, जगव्यापका, जनार्दना, आनंदगणा, अविनाशा. किती नावं झाले आत्ताच्या आत्ता. हा, अनंत हे नाम ज्या विष्णू सहस्र नामामध्ये बघा, अनंत नामाने अनंत रूपाने माझा देव नटलेला आहे. म्हटले अनंत नामाने कसा माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना घेऊन जाण्यासाठी आला. खूप सुंदर वेश धारण करून आला. कसा आला? पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला,
आ पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला,
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला,
आ पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
पितांबर कैसा गगनी झळकला,
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला,
बैसोनी माझा कैवारी आला,
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला,
माझा कैवारी आला,
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला,
माझा कैवारी आला,
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
कैवारी आला.
येईवो येईवो विठाबाई माऊली, येईवो येईवो विठाबाई माऊली,
गगनी
गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. गरुडावर बसून आला. अनंत नाम आणि अनंत रूप, कुठलंही नाम तुम्ही मुखामध्ये कंठामध्ये धारण करू शकता, कुठलंही रूप तुम्ही डोळ्यामध्ये सामावून घेऊ शकता. सावळे रुपडे चोरटे चित्ताचे उभे पंढरीचे विटेवरी ओ. अनंत नामाने अनंत रूपाने नटलेला आहे. कोणतंही नाम, जे नाम गोड वाटेल ते नाम, मग त्या नामापैकी कोणतंही नाम आपल्या वाणीला रुचेल, पटेल. राम म्हणा, कृष्ण म्हणा, हरी म्हणा, बरोबर आहे की नाही? कोणतंही नाम घ्या, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. कोणतंही नामस्मरण करा, चालतंय, बरोबर आहे की नाही? खूप गोड नाम आहे. गोड तुझे रूप, गोड तुझे देई मज प्रेम. कोणतंही नामस्मरण तुम्ही करू शकता. त्यामध्ये जे वारकरी संप्रदायाचं ब्रीद आहे ते नाम विठोबा रखुमाई.
रखुमाई
रखुमाई,
रखुमाई
रखुमाई,
रखुमाई
रखुमाई,
रखुमाई
रखुमाई,
रखुमाई
रखुमाई, रखुमाई,
रखुमाई. रखुमाई.
रखुमाई,
रखुमाई.
रखुमाई,
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ
भगवान की जय,
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम.
जय, रखुमाई.
अनंत नामाने अनंत रूपाने माझा देव नटलेला आहे. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांचा या तीनही चरणावर मी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे अभंगावर. शेवटच्या चरणाचा मतितार्थ असा आहे, माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अगोदर अनुभव घ्या, प्रचिती घ्या. अनुभव आले अंगा ते या जगा देतसो. म्हणून या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण सगळ्यात मोठं आहे.
भगवंताचं नाम सर्वात मोठं आहे. भगवंताचं नाम सर्वात मोठं आहे, व्यापक आहे. म्हटले महाराज तुम्हाला अनुभव आला का? तो अनुभव महाराजांनी सांगितला शेवटच्या चरणात.
तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले,
तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले,
तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले,
तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले.
तरीच केले प्रगट, तरीच केले प्रगट, तो हा उतारील पार, तो हा उतारील पार.
तरी केले प्रगट, तरी केले प्रगट, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
भवदुस्तार नदीचा, आ आ आ भवदुतार नदीचा, भवदुतार नदीचा, आ भवदुतार नदीचा, आ आ आ भवदुतार
भवदुस्तर नदीचा,
भव दुस्तार नदीचा, दुस्तर नदीचा.
भव
भव दुतार नदीचा भव.
भव दुस्तर भव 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 आ आ आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. भव दुस्तर भव आ आ
भवदुस्तार नदीचा, भवदुस्तार नदीचा, आ आ आ आ आ भवदुस्तार नदीचा, भवदुस्तार नदीचा,
तुका म्हणे साक्षी आले तरीच केले प्रगट, तो हा उतरील पार भवदुस्तार नदीचा. या चारही चरणाचा मतीचा अर्थ असंच असेल असं नाही, वेगळाही असू शकतो. माझ्या वाणीला झेपेल एवढं बोलण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर समर्पित करून सेवेला पूर्ण करा.